ज्या ज्या वेळेस <clears throat> पाण्याचा ग्लास हातात घेतो, बिसलरी हातात घेतो, त्यावेळेस आठवतं बाबासाहेब नसते तर हे आपल्याला मिळालं नसतं. बाबा शरीराच्या कातड्याची चप्पल करून तुमच्या पायात जरी घातली तरी तुमचे उपकार फिटणार नाहीत, फिटू शकत नाहीत. तुम्ही नसतात तर आमचं अस्तित्व शून्य. आंबेडकर हे नाव आहे म्हणून आमचं अस्तित्व आहे, नाहीतर आम्ही शून्य. त्यामुळे महाडच्या तळ्याचं पाणी भेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. महाडच्या तळ्याचं पाणी भेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. आई ग माझी माई रमाई आई ग, आई ग माझी माई रमाई आई ग. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.